स्वागत आहे. आज मातंग कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक ट्रस्ट कोल्हापूर यांच्या वतीने भव्य मातंग मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तो संपन्न झालेला आहे. त्याबद्दल आपल्याला ट्रस्टचे संचालक मंडळ प्रतिक्रिया देत आहे. तर आपलं नाव सांगा.
मी रमेश तुळे, कनेरवाडी, मातंग कला क्रीडा सांस्कृतिक ट्रस्टचा खजिनदार म्हणून काम पाहतो. गेली 8-10 दिवस झालं आम्ही सर्व संचालक मंडळ हा वधूवर सूचक पालक मेळावा यशस्वी आणि जास्तीत जास्त संख्येने पूर्ण व्हावा यासाठी खूप प्रयत्न करत होतो. त्या पद्धतीने आमचा हा आजचा मेळावा यशस्वी झालेला आहे. परत आम्ही जे जे आपल्याला आपले बंधू किंवा आपले नातेवाईक किंवा आपले समाज बांधव आले, त्यांच्या लग्नासाठी किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये एवढा आम्ही प्रयत्न करणार आणि वरचेवर त्यांचा बायोडाटा पाहून त्यांच्याशी आम्ही बोलणं करून त्यांचा फॉलो घेत राहणार. धन्यवाद.
उद्देश होता की मातंग आणि ख्रिश्चन समाजातील लोकांच्यासाठी आपण जो आयोजन केलं होतं, त्यात मातंग आणि ख्रिश्चन समाजातील काही म्हणजे स्थळं आली होती का? त्याबद्दल काय प्रतिक्रिया देतात?
आज श्री एस. डी. शेडनिगे यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर जिल्हा मातंग कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक ट्रस्ट यांच्या मार्फत जो मेळावा आयोजित केला होता, या मेळाव्याला खरोखरच उत्तम प्रतिसाद मिळाला आणि सर्वसाधारणपणे 100-200 लोकांनी आज नावनोंदणी केलेली आहे. शिवाय ख्रिश्चन लोकांनी पण नावनोंदणी केलेली आहे आणि सर्वांच्या आम्ही बायोडेटा इथं वाचून दाखवलेले आहे आणि काही वधू वर इथं उपस्थित होते, त्यांचाही परिचय इथे करून
वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाणसह कॅमेरामन विनोद धनवडे, कोल्हापूर.